तर मित्रांनो, तुलसी विवाह इथे बसले चालू आहे. Welcome back to guys, ma'am फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चालू आहे विठोबा रुक्मिणीची पालखी निघले आपल्या गावात. तर मी let चाललो आहे कारण मी शेतावर गेलेलो होतो. मी आता मी विचारात पडलो, कपडा कुठला घालू, हा घालू हा घालू, वाईट कपडा घालते हा घालतोय, कसं आहे बघू पहिले. ठीक आहे, हा घालून टाकू. काय आहे, आपण कोणी सेलिब्रिटी बिलिब्रिटी नाही, आपल्याला कंचा कपडा चालतो, कारण मी भाई डेंजर माणूस हो, माझ्यासारखा माणूस नाही ब्लॉगर्सच्या जगात.
Two thousand years later.
तर मित्रांनो, आता मी कपडा घातलेला आहे, बघू तुम्ही कसं दिसतं मी परफेक्ट. काही टेन्शन घ्यायची गरज नाही, मला कंची पोर पटणार तर नाही, माझ्या नशिबात लिहिलेलं आहे भाई, पण पोर पटणार नाही का बा. बाकीचं बघू, अरेंज मॅरेज करू आपण, आपल्याला काही लगीन घ्यायची आहे नाही लास्ट टाईम आपल्याला. त्यावेळेस यायची मागे सलाती घेऊन मारायला म्हणा. आता जा मम्मीने काही काम सांगितलं तो पण करू काम, काही तुळशीचा ना ऊसाचं लगीन ते पण लावू. तर मित्रांनो, आपल्याला जायची डुगडुगला, डुगडुग जायचं आपल्याला बरोबर. हे बघा कालू काली हे टोलं काय चमकताना बघा इथं. ए हॅलो शेता मी तर नसलो या टांगाला, आपली डुगडुग जिंदाबाद. नाही डेंजर गाडी आपली, रॉकस्टार बाबा जिंदाबाद. मला जावं होतं इथून गावान नाक्यावर जायला लागेल बाय the way, गावान जाऊन तर काही होणार नाही माझा. मला फटाफट जाऊ. ते रोडाचं आपले काम नाही केलं ती वेगळी गोष्ट आहे. हो हे गाव कसं झाले काकांचा गरबा करू मस्त. अखे रांगोल्या करलं काय रांगोल्या वाचून जायला त्यांना म्हणून काय काय शिवा देत नाही. काकीने पण ते बोलावं घेतलेलं. बघ कसा काय भाई कसं सजले बघ रिकू. ऐका बाबा ऐकर सात कर ये पालखी धरलेली आहे बघा तुम्ही पालखी. आपण तो इकडं पालखी पालख्या टाकत चालले आपण पुढे.
आपल्या जहाचा सामान त्याला बोला माझा सामान नाही आणला तुम्ही तुलसी विवाह शू आपल्या गावात चालले पालखी. आता मला मग जायला लागेल फटाफट, आपल्याला ब्लॉग पण शूट करायचा त्याच्यामुळं. तर मित्रांनो आम्ही ऊस घेतलेला बघू तुम्ही, आपण ज्याला कामाला लावलेला इकडं ऊस धरायला ईशा घेतलेला आपण ऊस याच्यावाल्या ये आहे का तो आहे नाही. आता ईशा जाऊ आपली पालखी गेली तिकडे जायला लागेल आपल्या पटकन. तर मित्रांनो आता निघलेलो आम्ही घरा जायला. त्याला धरला मी रस्त्याने भेटला होता तर काय धरला आता चल बोल ऊस धर सगळं काम करेल. आपल्या दुधाची पिशवी पण घ्या, दुधाची पिशवी पण घेऊ इकडचं जेव्हा आपण घेतलेला त्याला असाच उभा ठेवलेला आपण. ईशा जाऊ त्या घरा लगेच जाऊ पालखीन. चल चलो काय बोलावा कसली परिस्थिती. चलो डायरेक्ट जाऊ फटाफट भाई. जाम डेंजर परिस्थिती आहे चालू सध्या अडी कालात आपल्याला. बघा मस्त आपला गावांचा रोड हल्लो जायचा, काही गाय नसतं आपल्याला जायला. हे सगळे अँगल त्या अँगल तणावारतान. आमचे गावाला डेंजर पोरं आहेत ना, तेव्हा तुम्ही आलू काय ते रिॲक्शन भाऊ करतो काही समाधान करतो गावांगारी आलू चालवायची नाही गरज आहे.
कोण सांगतो बोलला.
मी सांगतो ना गावांगारी आलू चालवायची नाही का, मी तर आलू चालवतो गावान गाव पण कसं तुम्ही आता पण आलू चालवतो गाडी काय पाच चालवतो गाडी नाही नाही आपण गाडी आलू चालवतो पाच नाही चालवतो. ते धंदा बंद केला ते होतं एक वर्ष पहिले चालवतो, आता नाही. आता भाई सुधारलं बरोबर सुधारलं. ए टाटा सेफ्टी गेला आता, आता मला जायला लागेल. चलो पालखी लवकर पोहोचले, लवकर जायला लागेल मला घर. भाई सगळे थांबले आणि मी चालल्या माझ्या उद्योग हो खतरनाक सगळं रिॲक्शन होतं आपलं.
मित्रांनो, आता तर पोहोचलेलो मी, बघू तुम्ही ऊस बी जेवण आयुष्यात देऊ भविष्यात वरती. विघ्नादा पकड याला, पकड पकड. आ इजी टेक्निक. दूध पण घेतलेलं आहे आपण. फटाफट जाऊ. दर ब्लॉगमध्ये गेल्या ब्लॉगमध्ये गोकुळ दूध आहे, हे मध्ये ग्लुकोजचं दूध आहे. घराला फटाफट. तर मित्रांनो, तुलसी इथे बसते चालू आहे. मम्मी केलेला का ते ऊस पाता झाले आपण. जम आहे गोकुळ पिशवी. थोडं कमेंट करून सांगा म्हणा, गावात पण जायला लागलं म्हणा लगेच. मम्मी टाकी पूजा केलेली आहे. हो तुम्ही भाभी पण आहे बरोबर, मम्मीचे फ्रेंड नाही. इकडे वैष्णवी करतो बटाने. हो मित्रांनो, मी चालले होता गावात. तुम्हाला सांगितलेलं पूजा होता, गावात जायला लागेल आपल्याला. फटाफट गावात जाऊ. मस्त अशी कशी पालखी बिलकी आणले सगळ्यांना दाखवतो तुम्हाला. जेवण बिवणची सोय पण दाखवते तुम्हाला कसं आहे काय सगळं. गावात गेलं भेटू. मित्रांनो, गावात पोहोचला. इकडे बघ काय चालू आहे.
तर त्यांचं सुद्धा आगमन इथे झालेले आहे. अनंत महाराज आहे की आपण फराळासाठी आमच्या महिला मंडळ चालले त्यांच्या सोबत जावं आणि फराळ करून घ्यावा. सर्व वारकरी भक्तांना विनंती आहे की सर्वांनी तसेच महिला मंडळांनी वाढण्याचं काम करा. नंतर आपणही.
मित्रांनो, असा काय आमचा विठोबा रुक्मिणीचा मंदिर आहे. कसा आहे कमेंट करून सांगा म्हणा. हा बघा, नाही आपली पालखी आहे बघा तुम्ही. सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. चालेल खसाखस फोटो करता नक्की. हा कसं वाटतं कमेंट मध्ये सांगा म्हणा. हे बघा इथं एकदा व्ह्यू बघा. तर मित्रांनो दर्शन बिर्शन झाले ना आपला, आता निघलो बाहेर.
हो या मग बाहेर
जेवण बिवण करू, सगळं दाखवू तुम्हाला. बघा आमचं मंदिर, असं असं मंदिर आहे आमचा विठोबा रुक्मिणीचा. तर जावा पडकन. इकडे बघा इथे कीर्तन पण होणार आहे, कीर्तन पण दाखवू तुम्हाला कसं कीर्तन आहे. हे फुलावीला पडलंय. तर मित्रांनो जेवायची सोय इकडे राखी आहे. जेवताना दाखवा ना, दाखवू बिचाऱ्यांना जेवण दे सर्वांना. काका हे बोलता मनोज, काका कसं वाटलं आपल्या इथं पालखी गेले तर?
लय छान वाटतं आम्हाला.
<laughs> काकांची भेट जेवण चाललं जेवायला, आपण पण जेवू, पहिले जेवण द्या अख्ख्यांना. तर मित्रांनो जेवण बिवण झालेलं आपल्या गावात. आता जाऊ कीर्तनाला, कीर्तन आहे तिथं तुम्हाला सांगितलं कीर्तन होणार आहे, कीर्तन चालू होलं आता. हे पूर्ण तयार झालं कीर्तनाचं, कीर्तन होणार आहे. चालू होतं दाखवलं.
चेक
जरा इथं ना लाईट आहे की आहे जाऊते.
चेक.
नाही भिडभार तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, पांडुरंगा करो प्रथम. पांडुरंगा करो प्रथम, दुसरे चरण संताने कथे जावे सर्व. बाबाजी सद्गुरु दास तुकाराम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, करजोडी तो कथे काळी अवनसावे जवळी. मुकं करोति वाचालं पंगुलंगयते गिरं, यत्कृपातमहं वंदे परमानंदं माधवं. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आत्मरूप गणेश स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी असता मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी. धर्माचं पालन करू आणि मग लोकांना सांगू. आपलं उलट आहे, आपण पहिले लोकांना सांगतो आणि मग नाही का. ते म्हणतात आम्ही धर्माचं पालन करू आणि धर्माच्या कार्यामध्ये जे कोणी मध्ये येतील ना, असे पाखंड असतील ना, त्या पाखंडांचं खंडन करू. जी पाखंड वृत्ती आहे, ज्या पाखंड वृत्तीद्वारे बरं का, थोडा ऐकू कमी कर, हां, ज्या पाखंड वृत्तीद्वारे जे लोक धर्माच्या आड येतात, जे अधर्मी असतात, आणि अशांचं आम्ही खंडन करू. आणि एवढंच काम आम्हाला करायचं आहे. हेची आम्हा करण काम, बीज वाढवावे नाम, आणि नामाचं बीज.
मित्रांनो, मला क्लासला यायचं होता म्हणून मी कीर्तनातून उठलो. आता घरी जाऊन झोपायला लागेल, उद्या सकाळी क्लास आहे त्याच्यासाठी. मामांचे ते डुकडुक लावले आपले, ते डुकडुक नेऊ ना. आता ब्लॉगचा एंड पण करायचा आपल्याला, ब्लॉगचा एंड पण करू. आता जाऊ घरी.
Two hours later.
तर मित्रांनो, आता घरी तर पोचलेलो. आकाश सन्नाटा सन्नाटा, आपला मोत्या आपल्याला वर्षा बघतोय. तो बघा. मित्रांनो, हा ब्लॉगचा मी इथं एंड करत आहे. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ना चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, ना बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा व लाईक करा ना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सर्व लोक बघतील म्हणून. ना बाय बाय, भेटूया असेच न्यू इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये.